मिरजेत गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची चूक नसताना कॉलरला हात घातला तर समित कदम यांच्यावर हात घातला असं समजेल समित कदम यांचा इशारा आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सर्व गणेशोत्सव मंडळांची राजकीय पक्षांच्या नेत्यांची एकत्रित बैठक संपन्न आगामी गणेशोत्सव पार्श्वभूमीवर मिरज शहरातील सर्व राजकीय पक्ष तसेच गणेशोत्सव मंडळांचे आज एकत्रित बैठक पाठीदार भवन या ठिकाणी संपन्न झाली आणि यावेळेस आमदार सुरेश भाऊ खाडे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष कदम माजी नगरसेवक संजय बापू मेंढे निरंजन आवटीकरन जामदार पांडुरंग कोरे विनायक माईनकर तानाजी रुईकर सागर वनखंडे ईश्वर जनमाडे यांच्यासह साडेचारशेपेक्षा जास्त गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आणि यावेळी गणेशोत्सव मंडळाने उत्सव काळात येणाऱ्या समस्या नेत्यांच्या समोर मांडल्या आणि याबाबत समस्यांबाबत मार्गदर्शन आमदार सुरेशभाऊ खाडे आमदार इद्रिशभाई नायकवाडी समीत ददा कदम यांच्यासह नेत्यांशी चर्चा करून गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्याचं आवाहन केलं मंडळे आणि प्रशासन सं यांची संयुक्त बैठक लवकरच घेणार असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली आहे गणेशोत्सव काळात गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची चूक नसताना जर कॉलरला हात घातला तर समितदा यांच्या कॉलरला हात घातला असं समजेल आणि समित कदमवर हात घातला की काय होतं हे जिल्ह्याला माहीत आहे असा इशारा समी कदम यांनी दिला आहे मिरजकरांच दैवत असणारा गणपती उत्सव हा साजरा होत आहे हा गणपती उत्सव कसा साजरा करावा सगळ्या मंडळांच्या काय अडचणी आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आज एक अशी मिटिंग आम्ही देऊन मिटिंग टाकली जवळजवळ आठशे मंडळं आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या अध्यक्षांना मी धन्यवाद देतो छोट्या छोट्या गोष्टी पारंपरिक चाललेल्या गोष्टी त्यात नगरपालिका असेल प्लॅट ऑफिस असेल किंवा पीडब्ल्यू असेल एम एस सी असेल त्या गोष्टीच्या अडचणी आपण दूर करणार आहोत त्याबद्दल गुणवत नाही आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना प्रथम आमचं असं ठरलं की आपण कलेक्टर एस पी आयुक्त असतील पीडब्ल्यूचे अधिकारी असतील आणि एम एस एमचे अधिकारी असतील यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग मंडळांच्या सोबत आपण टाकायचे आणि त्यानंतर जे छोटे छोटे गोष्टी आहेत ते सगळे किल करायचे आहेत जे मंडळाचे काही मंडळाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत त्यामुळे ते जर किल होत नसेल तर निश्चितच दादा आम्ही असो आपले आम्हाला यरीज नागोड असतील आणि ह्या गोष्टी आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत मुख्यमंत्र्यांची मिटिंग लावू आम्ही ठराविक सगळ्या लोकांची नेते मंडळीची आणि काही ठराविक मंडळांच्या अध्यक्षांची आणि त्यामध्ये आम्ही देवेंद्र भावना आम्ही विनंती करू ही की पारंपरिक चाललेले गणपती हे त्या पद्धतीनं चालू द्या फक्त प्रशासनाला पोलीस स्टेशनला नामकं सर्व प्रशासनाला आदेश द्या कुठेही गालबोट लागणार नाही ही दक्षता आम्ही घेऊ अशी विनंती आम्ही देवदेभावला करू कारण मागल्या वेळी आम्ही विनंती केली होती ती विनंतीने मान्य केली होती त्यामुळे मागले गणपती सुसज्ज झाले कुठेही केसेस नाही कुठे नाही असे वाजवगाज गणपती झाले त्या पद्धतीने आम्ही विनंती करू आणि ते आम्हाला विश्वास आहे देवाभाऊ हे आपल्याला परवानगी देतील आणि गणपती दोषात करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळेल अपेक्षा व्यक्त करतोय आणि मंडळांना मी सांगितलेलं आहे की मंडळाने सगळ्यांनी शांततेने कुठं उग्रता येऊ नये आम्ही सगळे आहोत मुख्यमंत्री आमचा आहे गृहमंत्री आमचा आहे म्हणून काय तर उग्रता नसावी त्यामुळे प्रशासनाला मदत करत सगळ्यांना त्यांनाही बरोबर घेत आपण आपण हा गणोत्सव साजरा करायचा आहे कुठेही अडचण येणार नाही हे लक्षात आम्ही घेऊ धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज